चा भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
श्रीकांत भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रीकांत भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गंगाखेड तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे आणि भाजपाने आता प्रचारामध्ये आघाडी घेतलेली आहे. आपल्यासोबत मरडसगाव जिल्हा परिषदेचे मेंबर भारतीय जनता पार्टीचे प्रल्हाद मुरकुटे आहेत. सर, काय सांगणार, आज प्रचार आपला जोमादमाने सुरू आहे, कशा पद्धतीने आपण लोकांपर्यंत पोहोचत आहात?
मी दोन हजार बाराला पहिल्यांदा पंचायत समिती लढवली, प्रचंड मताने निवडून आलो, लोकांच्या आशीर्वादानं सभापती म्हणून अडीच वर्ष काम केलं. नंतर जिल्हा परिषदेला प्रचंड मताने मी दोन हजार सतराच्या निवडणुकीत निवडून आलो आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मी माझ्या गटामध्ये खूप विकास कामं जे गरजेचे आहेत लोकांच्या, असे जे जे मी आश्वासनं दिले होते ते कामं मी जवळपास पूर्ण केलेले आहेत. त्याच्यामुळं दोन हजार बावीस नंतर प्रशासक लागू होतं. मागच्या चार वर्षामध्ये मी माननीय आमदार साहेब गुट्टे साहेबाच्या माध्यमातून आम्ही खूप ठिकाणी, मग ते रस्ते असतील, कुठं सांस्कृतिक सभागृह असतील किंवा आणखी काही कामं असतील, लाईटचे असतील, विजेचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, आम्ही जवळपास ते सोडवण्याचा प्रयत्न नाही तर आम्ही सोडवलेले आहेत.
प्रशासकीय काळामध्ये आपल्या भागातील जर विचार केला तर आपला भाग जो पूर्णतः ग्रामीण भागाचा क्षेत्र पड पडतं आणि त्या ठिकाणी विकास कामं झालं नसल्याचा देखील विरोधकांचा आरोप आहे.
आता काही व्हिडिओ आता विरोधकांबद्दल न बोललेलं बरं. विरोधकांची ग्रामपंचायत सुद्धा त्यांच्या ताब्यात नाही, ते कशाच्या जीवावर बोलत आहेत ते माहित नाही. कुठले तरी व्हिडिओ टाकायचे आणि काहीतरी बदनामी करायची हे चुकीचं आहे. माझे एक पत्रकारांना आव्हान आहे की की त्यांच्याकडून काय काय माहिती आहे त्यांच्याकडे ती त्यांनी द्यावी आणि तुम्ही स्वतः जाऊन, मी गाडी देतो तुम्हाला, तुम्ही जाऊन प्रत्यक्ष जाऊन पाहून या काय परिस्थिती आहे कामांची. अतिशय चांगल्या पद्धतीने आणि त्या कामाच्या जीवावरच मी उभा आहे आणि त्याच्यावरच मला एवढा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे.
ग्रामीण भागाकडे जर बघितलं तर आपण कोणते कोणते मुद्दे घेऊन जात आहेत, आज कोणते कोणते विकास कामं आपल्याकडून करण्यात आलेली आहेत?
आता विकास कामाबद्दल बोलायचं, गोदावरी तांड्याला शाळेची गरज होती, जिल्हा परिषदच्या माध्यमातून शाळा दिली, प्युअर ब्लॉकचे कामं केले. त्यानंतर मालेवाडीला माझ्या स्वतःच्या माझ्याकडे मशीन आहे, माझ्याकडे साहित्य आहे, कारण शासनाकडून कुठला निधी सध्या मिळत नाही म्हणून मी माझ्या पद्धतीनं मी शेतरस्त्याचे कामं, तीन चार शेतरस्त्याचे म्हणजे अत्यंत गरजेचे कामं केलेत. दरलिंगेश्वर मंदिरासाठी मी तिथं प्युअर ब्लॉकचं काम केले. तुळजाभवानी मंदिर आहे तिथं सुद्धा मी एक सभा मंडप दिलेला आहे आणि वैयक्तिक बरेच लाईटचे प्रश्न आहेत ते सुद्धा मी सोडवलेले आहेत.
निश्चितच विरोधक असे देखील म्हणत आहेत की धनदौलत आणि सामान्य कार्यकर्ता यामध्ये ही थेट लढत होते.
आता धनदौलत म्हणलं तर समोरचे जे उमेदवार आहेत अतिशय कमी पोरां, म्हणजे ज्यांचं वय अठरा वर्ष झालेलं नाही अशा पोरांना व्यसनाधीन करत आहेत. तुम्ही माहिती घ्या. मी तसला प्रचार कधी करत नाही. मी माझ्या विकास कामाच्या जोरावर, माझ्याकडे तसल्या पार्ट्या वगैरे तसला काही प्रकार मी तर करत नाही आणि करणार पण नाही. या, या अगोदर पण मी कधी केलेलं नाही. कारण तरुणांना व्यसनाच्या मार्गी मला नाही लावायचं आणि त्यांना व्यसनाच्या मार्गी लावून आपल्याला निवडणूक जिंकायची नाही. आपल्याला निवडणूक जिंकायची आपल्या कामाच्या जीवावर.
निश्चितच सर, याआधी देखील आपण या ठिकाणी जिल्हा परिषदमध्ये होतात आणि आता पुन्हा एकदा आपण या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहोत. कशा पद्धतीने आपले उमेदवार आहेत आणि कशा पद्धतीने कुठे कुठे आपले उमेदवार दिलेले आहेत?
आता जिल्हा परिषद मरडसगाव गटातून मी स्वतः उमेदवार आहे. अलीकडे जे मालेवाडी गण जो की एस सी महिलेसाठी राखीव आहे, तिथं आम्ही तिथले माजी सरपंच लता श्रीकांत गायकवाड यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे. अतिशय चांगला गरीब होतकरू. तुम्ही जो आता विषय काढला धनदौलतीचा, त्यांच्या नावावर एकही गुंठा जमीन नाही. त्यांच्या शपथपत्रावर तुम्ही पाहिलं, एकही गुंठा जमीन नसलेला उमेदवार मी घेतलेला आहे. त्याच्याकडे काहीच नाही, त्यांच्याकडे काय तर अंगावरचे कपडे आहेत फक्त. सरपंच म्हणून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे मालेवाडीमध्ये. मालेवाडी गणातून मी तो अनुसूचित जातीचा उमेदवार घेतलेला आहे. एक महिला आहे. पलीकडं अं, मरडसगाव गणामध्ये संजयजी काळे, जे की नेहमी ग्रामपंचायतमध्ये ते त्यांनी उपसरपंच म्हणून काम पाहिलेलं आहे, सदस्य म्हणून ते नेहमीच असतात आणि गावासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे. त्यांच्या वडिलांचं काम चांगलं आहे. लोकांच्या टचमध्ये राहणारा उमेदवार मी तिथं संजय माणिकराव काळे म्हणून घेतलेले आहेत.
यापुढे आपण कशा पद्धतीने लोकांकडे जात आहात, कसा रिस्पॉन्स मिळतोय आपल्याला?
लोकांचा प्रचंड रिस्पॉन्स आहे. आम्ही लोकांच्या संपर्कात आणि जमिनीवर राहणारे माणसं आहेत. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आम्ही जाणारे आहेत. निव्वळ हात जोडून राजकारण आम्ही करत नाहीत. माझं आव्हान आहे विरोधकांना की त्यांनी माझी कामं बघावीत. खूप ठिकाणी आता थोडंसं उदाहरण देतो मसला गावचं, तिथं पंच्याहत्तर लाखाची मी दवाखाना आणलेला आहे, सत्तर लाखाची शाळा आणलेली. शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं काम गावातील तरुणांना हाताशी धरून आम्ही तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा केलेलं आहे. बाकी सभा मंडप आहेत, रस्ते आहेत, गंगा घाट आहे, खूप काम आहेत, शेत रस्ते आहेत ज्यांना की शेतात जाता येत नव्हतं. तुम्ही जर मला वेळ दिला तर माझ्यासोबत आले तर तुम्हाला दाखवून देईल माझं काय काम आहे ते. आणि विरोधक जे म्हणतायत ते ते गावचे सुद्धा नव्हते हो, बाहेरचे कुठले तरी बोलवायचे, व्हिडिओ काढायचे आणि पाठवायचे. त्यांना काही होणार नाही. त्या गावामध्ये जावा, काय परिस्थिती त्या गावात जाऊन तुम्ही प्रत्यक्ष बघा, तुम्हाला चित्र दिसेल.
निश्चितच सर, आपण याआधी राष्ट्रवादीमधून उमेदवारी जिंकली होती आणि त्यानंतर आता भारतीय जनता पार्टी, असा मतभेद का?
विषय तो नाही. मी राष्ट्रवादीमध्ये होतो पूर्वी दोन हजार सतरा, त्यानंतर दोन हजार एकोणीसला आम्ही आमदार गुट्टे साहेबांचं आम्हाला काम केलं. आम्ही गुट्टे साहेबांनी गंगाखेड मतदारसंघामध्ये जो कारखाना आणला, आमचा गोदाकाठचा भाग आहे, आम्हाला आम्ही जर ऊस लावला तर आम्हाला एवढी परेशानी व्हायची ऊस घालण्यासाठी. ह्या भागाचं नंदनवन गुट्टे साहेबांनी केलं. आम्ही त्यांच्या कामाला, त्यांच्यावर त्यांचं काम बघून, त्यांचा कारखाना बघून, आमच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये त्यांनी जी क्रांती केलेली आहे त्याच्याकडे बघून आम्ही दोन हजार एकोणीसला गुट्टे साहेबाचं काम केलं. त्यानंतर गुट्टे साहेबाच्या मित्रमंडळाचा मी जिल्हाध्यक्ष झालो. त्यानंतर गुट्टे साहेबाची आणि भारतीय जनता पार्टीची युतीच होती. मग ती कालची लोकसभा असेल, स्वतः गुट्टे साहेब आता दोन हजार चोवीसला त्यांनी विधानसभा लढवली, भाजपच्या अलायन्समध्येच ते होते. आता भाजपकडून सर्वांनीच आम्ही उमेदवारी घेतलेली आहे गुट्टे साहेबांच्या आदेशानं आणि पक्षाच्या आदेशानं. दोन हजार एकोणीस पासून आम्ही सलग नाहीत, त्याच्यामुळे आम्हाला उमेदवारी मिळणं साहजिक आहे आणि मी निवडून येणार. पक्षानं थोडासा इलेक्टिव्ह मेरिट पाहिलेलं आहे, त्या हिशोबाने आम्हाला उमेदवारी दिलेली आहे.
काय विश्वास वाटतो या शेवटच्या टप्प्यामध्ये?
शेवटच्या टप्प्यामध्ये थोडंसं आम्ही प्रचारामध्ये काल आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब त्यांचं खूप काम आहे, त्यांचं काल दुर्दैवी निधन झालं आम्ही प्रचार करत असताना. तर कालपासून आम्ही थोडंसं प्रचार बंद केलेला आहे. आम्ही कुठेही फिरणार नाही जोपर्यंत त्यांची अंत्यविधी किंवा सगळं सोपस सर्व व्यवहार त्यांचे पार पडत नाहीत अंत्यविधी, तोपर्यंत आम्ही प्रचार न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. कुठल्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा आम्ही लोकांपर्यंत सध्या आजच्या दिवस तर आम्ही जाणार नाहीत. उद्यापासून आम्ही परत कामाला आम्ही लागणार आहे.
निश्चितच सर, आपण जर बघितलं असेल तर आपण राष्ट्रवादीमध्ये देखील होतात आणि अजितदादा जे आहेत ते का काल आपल्यामधून अचानक निघून गेले, काय दुःख?
आमच्यासाठी ज्यावेळेस मी येळगावला प्रचार, येळगाव म्हणून माझ्या गटातील एक मोठं गाव आहे, तिथं प्रचार करत असताना ही दुर्दैवी बातमी आली. सुरुवातीला विश्वास बसत नव्हता आणि अक्षरशः लोकांना बोलत असताना आम्ही काय बोलत आहोत आणि समोरचे हे सुद्धा आमच्या लक्षात एवढं भान आमचं हरवलं होतं. एक राज्याचा स्पष्ट वक्तेपणा ज्यांच्याकडे आहे, ज्यांची कामाची एक कामाचा माणूस म्हणून ज्यांची राज्यात ओळख होती, असे दादा आमच्यातून गेले, आजही विश्वास बसत नाही. त्यामुळे आम्हाला थोडंसं महाराष्ट्र, आम्हालाच काय महाराष्ट्राला दुःख त्यांचं झालेलं आहे. एक असे नेते जाणं आपल्यासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी फार घातक गोष्ट आहे. अशा नेत्यांनी या अगोदर सुद्धा स्वर्गीय मुंडे साहेब असतील, विलासराव असतील, आर आर आबा असतील, यांचं महाराष्ट्रासाठी खूप मोठं योगदान होतं. असे लोक जाणं आपल्यासाठी हे दुर्दैवी गोष्ट आहे. जन
आपल्या विरोधामध्ये विरोधकांमध्ये देखील राष्ट्रवादी आता अजितदादा पवार यांचा गट देखील या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहे, त्यांना कुठेतरी सहानुभूती मिळेल?
अजिबात तशी सहानुभूती मिळणार नाही, कारण अजितदादा हे भाजप सोबत राज्यामध्ये उपमुख्यमंत्री आहेत. स्थानिक लेवलला काय हे माहित नाही, पण राज्यामध्ये अजितदादा हे भारतीय जनता पार्टीच्या सोबत सरकारमध्ये होते आणि त्यांचा पक्ष सुद्धा आज सरकारमध्ये आहे. त्यामुळे एवढं काही त्यांना सहानुभूती काय मिळायचा विषयच येत नाही, तसं काही होणार नाही.
आपला विजय कसा असेल?
माझा विषय निश्चित आहे आणि भरपूर मतानं, प्रचंड मताने माझा विषय तुम्ही तुम्ही लिहून घ्या.
हे माझ्या कामाच्या जोरावर विजय होणार आहे.
निश्चितच आपण जर बघितलं असेल तर गंगाखेड तालुक्यातील मरडसगाव या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने मोठी ताकद पणाला लावलेली असून आ- कामाच्या विकास कामावरतीच आम्ही निवडून येऊ असा विश्वास देखील यावेळेस उमेदवार प्रल्हाद मुरकुटे यांनी व्यक्त केलेला आहे. संदीप गायकवाड, APS Marathi, Gangakhed.